नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर पेन्शन धारकांसाठी खुश खबर, EPS 95 पेन्शन बाबत सरकारने घेतला मोठा निर्णय, आले मोठे अपडेट. दिनांक 27/2/2025. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, EPS 95 पेन्शन संदर्भात सरकारने घेतला मोठा निर्णय, जाणून घ्या नवीन अपडेट. चला तर पाहूया नवीन अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. EPS 95 पेन्शन धारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. EPS पेन्शन धारकांना कोणती मोठी बातमी मिळणार? काय आहे खुशखबर युक्त बातमी? EPS पेन्शन धारक कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. कोणता फायदा होणार? पेन्शन संदर्भात सरकारकडून नवीन अपडेट जारी. तर चला पाहूया कोणते नवीन अपडेट जारी झाले. चला तर पाहूया त्या संदर्भाने बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया संपूर्ण माहिती. EPS 95 चे पेन्शन धारकासाठी आताची मोठी आनंदाची बातमी. आता पेन्शन आणि बोनसचे पैसे थेट खात्यात जमा होणार. EPS पेन्शन बाबत मोठी अपडेट, या संदर्भात आपण स्पष्टीकरण करतो आहोत. मित्रांनो, भारत सरकारने नुकतीच एक महत्त्वाची घोषणा केली आहे, जी लाखो पेन्शन धारकासाठी आनंदाची बातमी घेऊन आली आहे. आता EPS 95 अंतर्गत पेन्शन आणि बोनसची थेट रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. पेन्शन वितरण प्रक्रिया अधिक सुव्यवस्थित, पारदर्शक आणि जलद होण्यासाठी हे मोठे अपडेट करण्यात आले. EPS 95 ची प्रमुख वैशिष्ट्ये जाणून घ्या. एक, पात्रता. या योजनेसाठी त्या कर्मचाऱ्यांसाठी आहे की जे कर्मचारी EPFO चे सदस्य आहेत. योगदान. नियोक्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या महागाई भत्त्यापैकी 8.33% EPS मध्ये योगदान देतो. 3, निवृत्तीचा लाभ. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मासिक पेन्शन मिळते. 4, कौटुंबिक पेन्शन. कौटुंबिक पेन्शन कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला मिळते. नवीन अपडेटचा प्रभाव जाणून घेऊया. एक, आर्थिक समावेश. हे पाऊल आर्थिक समावेशाला चालना देईल.
त्यासाठी तयार करण्यात आले आहे, कारण सर्व व्यवहार हे पेन्शनधारकांना बँक खाते उघडावे लागेल व्यवहार करण्यासाठी. 2, डिजिटल व्यवहार आणि यामध्ये डिजिटल व्यवहारमध्ये घट होईल, जे डिजिटल अर्थव्यवस्थेवर फायदेशीर राहील. चांगले रेकॉर्ड ठेवणे. या पेन्शनधारक योजनेअंतर्गत सर्व रेकॉर्ड व्यवहार डिजिटल असल्याने रेकॉर्ड ठेवणे अतिशय सोपे आणि चांगले होईल. वेळेची बचत. पेन्शनधारकांना पेन्शन गोळा करण्यासाठी किंवा प्राप्त करण्यासाठी लांब रांगेत उभे राहावे लागणार नाही. 5, ग्रामीण भागात लाभ. जे भाग ग्रामीण अतिशय दुर्गम आहे अशा भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना विशेष लाभ मिळणार. पेन्शन पेमेंटमध्ये बदल. कशा प्रकारचे पेन्शन पेमेंटमध्ये बदल केले ते पाहूया. नवीन अपडेट अंतर्गत केवळ मासिक पेन्शनच नाही तर बोनस देखील थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा केला जाईल. हा बदल पुढील प्रमाणे लागू केला जाईल. 1, सण बोनस. कर्मचाऱ्यांना सण बोनस, दिवाळी बोनस किंवा इतर सणाचा दिलेला बोनस थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. 2, वार्षिक बोनस. सरकारने घोषित केलेल्या कोणत्याही प्रसंगी वार्षिक बोनस देखील या प्रणालीद्वारे जमा केला जाईल. 3, विशेष बोनस. कोणत्याही विशेष प्रसंगी ऑफर केलेला किंवा करण्यात आलेला बोनस त्वरित आणि थेट त्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. 4, बोनसची रक्कम. पेन्शनधारकांच्या मूळ पेन्शनच्या आधारावर पेन्शनची रक्कम निश्चित केली जाईल. 5, वेळेवर पेमेंट. बोनस धारकांना निश्चित बोनस तारखेला म्हणजेच बोनस नियोजित तारखेला दिला जाईल, जेणेकरून लाभार्थ्यांच्या खात्यात तो जमा होईल. ही नवीन प्रक्रिया कशी चालेल तर ते पाहूया. 1, आधार लिंक. सर्व पेन्शनधारकांना त्यांचे बँक खाते आधारशी लिंक करावे लागेल. 2, डेटाबेस. EPFO यांच्या डेटाबेसवरील सर्व लाभार्थ्याचे बँक खाते आणि आधार तपशील अद्ययावत करावे. 3, स्वयंचलित हस्तांतर. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला EPFO कडून थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पेन्शनची रक्कम हस्तांतरित करण्यात येईल. SMS alert. पेन्शन जमा झाल्याबरोबर ताबडतोब लाभार्थ्यांना SMS द्वारे सूचित केले जाईल. 5, ऑनलाईन ट्रॅकिंग. पेन्शनधारक EPFO वेबसाईटवर त्यांच्या पेन्शनची स्थिती तपासण्यास सक्षम असतील. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.